नमस्कार STC family, मीत आणि मायाची ही love story तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. STC चॅनलवर अशीच आणखी एक सुंदर सिरीज तुम्ही ऐकू शकता, अंतरंग Uncover, शिव आणि रामण्णांची स्टोरी. दिवाळीमध्ये कपाट आवरताना शिवला त्याची 12वीची वही सापडते आणि त्याच्या आयुष्याला पूर्ण कलाटणी मिळते. तो रामण्णासोबत पुण्याला जातो. काय होईल त्याच्यासोबत पुण्यामध्ये? तो ज्यासाठी पुण्याला आला आहे ते मिळवू शकेल की आणखी भलतंच काहीतरी होईल, की भेटेल त्याला कुणीतरी ज्यामुळे त्याचा पुण्यातला प्रवास सुखकर होईल? अंतरंग Uncover नक्की ऐका. सीझन 1ची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. सादर करीत आहोत कथेचा 35वा भाग. लीशा करतीये मायाला ट्रेन. maya फ्रेश झाली. तिने कपाट उघडलं. मीतसोबत लग्न करून आल्यावर राजाध्यक्षांच्या स्टेटसला शोभेल असे काही ड्रेस तिने खरेदी केले होते. त्यातल्या त्यात तिच्याकडे असलेला चांगला ड्रेस तिने बाहेर काढला. तिने हलकासा मेकअप केला आणि तिची पर्स घेऊन खाली निघाली. ओके दादू, येते मी, आजोबांचा निरोप घेत maya म्हणाली. ओके बेटा, माझी काळजी करू नकोस बेटा, मी मस्त राहीन, आजोबांनी मायाला आश्वासन दिलं. आणि हो, तुझ्यासाठी छान क्यूट ड्रेस घे, छान टाईम स्पेंड कर, आजोबांनी हसत मायाला निरोप दिला. maya बंगल्याच्या एंट्रन्सला आली. कार आधीपासूनच तिची वाट बघत थांबली होती. ड्रायव्हरने तिच्यासाठी दरवाजा उघडला. मायाने त्याचे आभार मानले. चला दादा, मॉडर्न स्टाईल सेक्टर 17. मायाने ड्रायव्हरला ॲड्रेस सांगितला. अर्धा तासाच्या आत maya मॉडर्न स्टाईलच्या स्टोअरवर पोहोचली. लीशा तिची वाट बघतच थांबली होती. हॅलो maya, लीशा मोठ्याने ओरडली. तिने मायाला मिठी मारली. हॅलो लीशा, तुला जास्ती वेळ वाट तर पाहावी लागली नाही ना? मायाने विचारलं. नाही, मला येऊन 5 मिनिटेसुद्धा झाली नाहीत, लीशाने स्मितहास्य करत उत्तर दिलं. या स्टोअरमध्ये फक्त ड्रेसच नाही तर आणखी खूप काही फॅशन संबंधित गोष्टी मिळतात. आपण तुझ्यासाठी त्याचीसुद्धा शॉपिंग करणार आहोत, लीशा पुढे म्हणाली. मायासाठी शॉपिंग करायला लीशा खूप उत्साही दिसत होती. मायापेक्षा जास्ती उत्साही.
ठीक आहे, पण मला लवकर घरी जावं लागेल. दादूसाठी जेवण बनवायचं आहे. लिशाच्या उत्साहावर पाणी घालत maya म्हणाली. तिच्या चेहऱ्यावर आजोबांची काळजी स्पष्टपणे दिसत होती. इथे शॉपिंगला येऊन देखील मायाचं सगळं लक्ष घराकडे होतं, पण लिशाने त्याकडे दुर्लक्ष केलं. एकदा शॉपिंग करायला लागल्यानंतर maya त्यामध्ये गुंग होईल अशी तिला खात्री होती. जास्ती वेळ लागणार नाही, तरी आजोबांसोबत कोणीतरी असेल ना? म्हणजे 24 तास त्यांची काळजी घेणारं कोणीतरी स्टाफ? लिशाने विचारलं. हां, तसं रोजी आहे, परी आहे, मायाने उत्तर दिलं. काही काळजी करू नकोस, वेळेच्या आधी आपली शॉपिंग पूर्ण होईल, लिशाने हसून उत्तर दिले. मायाच्या चेहऱ्यावर असलेली काळजी तिच्या वाक्याने कमी झाली, पण लिशाला माहिती होतं की असं काही होणार नाही. त्यामुळे आजोबांसोबत कोण सोबत आहे याची विचारपूस ती करत होती. मायाला राजाध्यक्ष कुटुंबाच्या स्टेटसला शोभेल अशी व्यक्ती बनवायचं हे लिशा ठरवूनच आली होती. मीतच्या आईला लहानपणी लिशा भेटली होती आणि त्या कशा राहत, कशा बोलत हे तिला पुसटसं आठवत होतं. त्या कशा प्रकारे फॅशन आयकॉन होत्या हे तिने न्यूज आणि मॅगझिनमध्ये पाहिलं होतं. मायाला देखील तसंच बनवायचं असा निश्चय तिने केला होता. ठीक आहे, मग आपण सुरुवात करूया, मायाने विचारलं. दोघे स्टोअरच्या आतमध्ये शिरले. स्टोअरच्या आतमध्ये आल्यावर एक स्टाफ मेंबर त्यांच्याजवळ आली. हॅलो मॅडम, मी त्रिशा. मी तुम्हाला काय मदत करू शकते? त्या मुलीने नम्रपणे विचारलं. मी लिशा आणि ही maya राजाध्यक्ष, लिशा त्या मुलीला म्हणाली. राजाध्यक्ष या शब्दावर तिने जास्ती भर दिला, जेणेकरून maya ही राजाध्यक्ष कुटुंबाचा भाग असल्याचं तिला लक्षात यावं. त्रिशाने मायाकडे निरखून पाहिलं. तिच्याबद्दल काही दिवसांपूर्वीच तिने सोशल मीडियावर वाचलं होतं. तिचे आणि मीतचे सोशल मीडियावर पब्लिश झालेले डेटिंगचे फोटोज तिने लाईक केले होते. राजाध्यक्ष किती श्रीमंत आहेत हे त्रिशाला माहिती होतं. जर त्रिशाने आज मायाला भरपूर गोष्टी खरेदी करायला लावल्या तर तिचं मॅनेजर प्रमोशन पक्कं होतं. तिच्या सर्व्हिसवर maya खुश झाली तर तिला भविष्यात देखील त्याचा फायदा होणार होता.
हो, ओळखलं मी मॅमला. राजाध्यक्षांच्या यंग लेडीला कोण नाही ओळखणार. या ड्रेसमध्ये तुम्ही खूप सुंदर दिसत आहात मॅम, त्रिशाने मायाचं कौतुक केलं. खरं तर राजाध्यक्षांची सून इतकं सिंपल ड्रेस घालते यावर तिचा विश्वास बसत नव्हता. धन्यवाद, maya स्मितहास्य करून बोलली. तिला माहिती होतं की तिचा सध्याचा ड्रेस राजाध्यक्षांच्या स्टेटसला शोभणारा नाहीये, पण तरी मायाला खुश करण्यासाठी त्रिशा तिचं कौतुक करत होती. आम्ही आधी ड्रेस बघू, नवीन आणि लिमिटेड एडिशनमध्ये काहीतरी दाखवा. मायाला जे आवडेल ते सगळं आम्ही खरेदी करू, लिशा मायाचं लक्ष वेधत त्रिशाला म्हणाली. स्टोअर खूप मोठं होतं. खास राजाध्यक्षांसारख्या कस्टमर्ससाठी बनवलेल्या सेक्शनमध्ये त्रिशा maya आणि लिशाला घेऊन गेली. मायाने आत्तापर्यंत सगळी खरेदी स्वतः केली होती. राजसोबत लग्न ठरल्यानंतर देखील त्यांच्या लग्नाचा ड्रेस खरेदी करण्यासाठी सोबत शॉपिंगला येण्याची कितीतरी विनवणी केल्यानंतर राज तिच्यासोबत शॉपिंगला आला होता. पण अशा मोठ्या स्टोअर्समध्ये शॉपिंग करणे, केवळ राजाध्यक्षांची सून म्हणून अशा प्रकारची वागणूक मिळणे तिच्यासाठी नवीन आणि आश्चर्यकारक होतं. त्रिशाने ड्रेस दाखवायला सुरुवात केली. नवीन collection, elite design, limited edition, वेगवेगळ्या प्रकारचे फॅब्रिक्स, लोकप्रिय डिझायनर्सची नावे मायाच्या कानावर पडत होते. लिशा त्रिशाला वेगवेगळे ड्रेस दाखवण्याची मागणी करत होती. अर्धा पाऊण तास झाला तरी अजून एकही ड्रेस खरेदी करण्यासाठी निवडला नव्हता. maya, मला हा ड्रेस छान वाटतोय, तुला काय वाटतं? एका ड्रेसकडे बोट दाखवत लिशाने मायाला विचारलं. तिच्या प्रश्नाने maya भानावर आली. मला पण छान वाटत आहे, maya म्हणाली. तिला सगळे ड्रेस आवडत होते. त्यामध्ये कुठलं निवडायचं हा खरं तर मोठा यक्षप्रश्न होता. पण लिशाने निवडलेला ड्रेस त्यातल्या त्यात छान वाटत होता. मॅम, हा ड्रेस खरंच तुम्हाला खूप छान दिसेल. जिम्मी रॉयनी याचं डिझाईन केलं आहे. विहकुना फॅब्रिक वापरलेल्या या ड्रेसला बनवण्यासाठी जवळपास 300 तास लागले आहेत. मायाला तो ड्रेस आवडला आहे हे पाहताच लिशाने त्या ड्रेसबद्दल सगळी माहिती सांगितली. फॅब्रिक, डिझायनर आणि तो बनवायला किती वेळ लागला यावरून त्या ड्रेसची किंमत ठरली होती. पण या सगळ्या गोष्टी बघून ड्रेस खरेदी करायचा असतो हे मायाला अजून माहिती नव्हतं.
वाव, जिम्मी रॉय. maya, मला वाटतं तू हा ड्रेस ट्राय तरी करायला पाहिजे, लिशा लगेच म्हणाली. जिम्मी रॉय हा खूप मोठा फॅशन डिझायनर होता आणि मायाने पहिल्यांदाच त्याचं नाव ऐकलं होतं. मायाने तो ड्रेस हातात घेतला, त्याच्यावर लिहिलेली किंमत वाचली आणि तिने डोळे विस्फारले. इतका महागडा ड्रेस विकत घ्यायला पाहिजे का हे तिला कळत नव्हतं. काय झालं? कर ना ट्राय, फास्ट. maya काहीतरी विचार करत आहे हे बघून लिशा म्हणाली. तुला याची किंमत जरा जास्तच वाटत नाही का? मायाने तिचा हात घट्ट धरत सौम्य आवाजात विचारलं. खूप रिझनेबल आहे हा ड्रेस. जिम्मी रॉयचं कलेक्शन आहे. आपण येण्याच्या आधी हा विकला गेला नाही नशीब, लिशाने तिला समजावून सांगितलं. आणि तुला आता कॅज्युअल कपडेसुद्धा ब्रँडेड वापरावे लागणार आहेत. आणि हे तू स्वतःसाठी करत नाहीयेस, बाकी सगळ्या लोकांसाठी करत आहेस. सगळेजण तुला फॅशन आयकॉन म्हणून पाहतील, लिशा बोलत होती. समीक्षा राऊतच्या कार्यक्रमामध्ये जर तू काहीतरी साधं घालून गेलीस तर कितीतरी लोकांना तू निराश करशील. समीक्षा राऊत शहरातील सर्वोत्तम आणि प्रीमियम पार्टी आयोजित करते. तू आणि मी त्या पार्टीमध्ये उठून दिसलं पाहिजे, मायाला समजावत लिशा पुढे बोलली. मायासाठी शॉपिंग करण्यात तिला खूप आनंद होत होता. पण हे करणं आवश्यक आहे का? मायाने पुढं विचारलं. इतका महाग ड्रेस घेणं खरंच गरजेचं आहे का हे तिला अजूनही कळत नव्हतं. मीत किंवा आजोबांना फोनवरून एकदा विचारावं का असं तिला वाटलं. पण मीतने तर तिला आधीच जे पाहिजे ते घे असं सांगितलं होतं आणि आजोबा उलट यापेक्षा महाग काहीतरी घे असं म्हणतील असं तिला वाटलं. 100% हे करणं आवश्यक आहे, लिशा म्हणाली. तिने मायाला खुर्चीवरून उठवलं आणि त्या ड्रेससोबत VIP dressing रूमकडे घेऊन गेली. अरे देवा, मला आत्ताच एक सुचलं आहे. ड्रेसिंग रूमकडे जात असताना लिशा ओरडली. अजून काय सुचलं तुला? तुला जे काही सुचतंय आणि वाटतंय त्यांनी मला फक्त धक्काच बसतोय आज, maya म्हणाली. तू आणि मीत सुद्धा अशा पार्टीज आणि इव्हेंट्स ऑर्गनाईज करा, लिशा बोलली. लिशाच्या मनात जे काही येत ते ती बोलून जाते का असं मायाला वाटू लागलं. दोघे ड्रेसिंग रूमच्या एंट्रन्सला आले. मला असलं काही जमणार नाही आणि पार्टी म्हणलं की माझ्या अंगावर काटा येतो, खूप वेळ जातो आणि पैसेसुद्धा खर्च होतात, मायाने तिचं मत मांडलं.
जर तू असं काही इव्हेंट्स करणार नाहीस तर तुझं वर्चस्व जगाला कसं पटवून देशील? लिशाने विचारलं. वर्चस्व? या सगळ्या गोष्टीने वर्चस्व कसं प्रस्थापित होईल हे मायाला कळत नव्हतं. मला कसलेही वर्चस्व गाजवायचे नाही, maya बोलली. तिला या सगळ्यात पडण्यात काही इंटरेस्ट नव्हता. असं नाही, तू सध्या खूप छोटा विचार करत आहेस. फक्त पैसे आणि वेळ खर्च होईल असा विचार करू नकोस. असा विचार कर की तुझी सगळ्या मोठमोठ्या लोकांशी ओळख होईल. सेलिब्रिटी, बिझनेसमन, पॉलिटिशियन्स, प्रतिष्ठित लोक, या सगळ्यांना तुला भेटायला मिळेल. आणि मला खात्री आहे राजाध्यक्षांचं आमंत्रण आलं तर त्याला कुणी नाही बोलणार नाही, मायाला समजावत लिशा म्हणाली. ते दोघेही अजूनही ड्रेसिंग रूमच्या बाहेर उभे होते. काउंटरवरून त्रिशा त्या दोघी काय बोलत असतील असा विचार करत होती. इतका वेळ घालवून त्यांनी ड्रेस निवडला होता. आता त्यांचा विचार बदलू नये अशी देवाला प्रार्थना ती करत होती. लिशा काय बोलत आहे यावर मायाचा विश्वास बसत नव्हता. ती फक्त अवाक होऊन ऐकत होती. असा विचार तिने कधीही केला नव्हता. लिशा अशा लोकांमध्ये लहानाची मोठी झाल्याने तिला या गोष्टी माहिती होत्या आणि त्याच गोष्टी मायाला पटवून द्यायचा प्रयत्न ती करत होती. पण मायाला वाटत होतं की कसंही एका वर्षाने तिचा आणि मीतचा घटस्फोट होणार आहे. एक वर्ष कुठं, आता तर फक्त 11 महिनेच राहिले होते. आणि अशा परिस्थितीमध्ये पार्टी आणि इव्हेंट्समध्ये वेळ कसा घालवणार, रेस्टॉरंटचं काम देखील करायचं आहे असा विचार maya करत होती. आणि मुख्य म्हणजे आपल्या या प्रिय मैत्रिणीला हे कसं समजावून सांगायचं की आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, या विचारात maya होती. आणि तसंही काही महिन्यानंतर तुझा आणि मीतचा घटस्फोट होणारच आहे, तर या वेळेचा व्यवस्थित वापर करून घे, लिशा बोलून गेली आणि तिने आपला हात तोंडावर ठेवला. शिट, काय बोलून गेले मी, ती मनातल्या मनात म्हणाली. काय म्हणालीस तू आत्ता? मायाने आश्चर्याने विचारलं. सॉरी, मला या वाक्यात ते सांगायचं नव्हतं. सॉरी, लिशाने लगेच तिची माफी मागितली. मीतने किंवा सुजयने लिशाला हे सांगितलं असेल असं मायाला वाटलं. आपल्या मैत्रिणीला सगळं माहिती असून देखील आपण तिच्यासमोर ॲक्टिंग करत होतो याचा विचार करून मायाला कसंतरी होत होतं.
सॉरी नको म्हणूस, पण तुला कसं कळलं? मीतने सांगितलं का? मायाने गोंधळून विचारलं. हो, मला मीतने सांगितलं आणि मला त्याचं हे अजिबात आवडलेलं नाही, लीशा म्हणाली. त्याची यात काही चूक नाहीये. मी सुद्धा यामध्ये तितकीच सहभागी आहे आणि मला यामध्ये काही प्रॉब्लेम वाटत नाही, maya स्पष्टीकरण देत म्हणाली. अरे देवा, तुम्हा दोघांशी बोलणे फारच अशक्य आहे, लीशाने डोक्याला हात लावला. तेवढ्यात त्रिशा त्यांच्याजवळ आली. maya अजून ड्रेस ट्राय करायला कसं काय गेली नाही हे तिला जाणून घ्यायचं होतं. मॅम, तुम्ही जो ड्रेस सिलेक्ट केला आहे तो अजून कुणीही बघितला नाही किंवा ट्राय केला नाही. तुम्ही त्याला खरेदी कराल तर समीक्षा मॅमला खूप आनंद होईल की तुमच्यासारख्या अतिशय योग्य व्यक्तीने तो ड्रेस खरेदी केला आहे, त्रिशा मायाला म्हणाली. ती अजूनही ड्रेस विकण्यासाठी मायाला पटवायचा प्रयत्न करत होती. maya, आत्ताच्या आत्ता आतमध्ये जा आणि हा ड्रेस ट्राय करून बघ, लीशाने मायाला जवळपास आतमध्ये ढकललंच. maya ड्रेसिंग रूममध्ये गेली. तिने ड्रेस घातला. त्रिशा, लीशा, तुमच्यापैकी कुणी मला ही झीप लावायला मदत करेल का? ड्रेसिंग रूममधून maya ओरडली. तिच्या ड्रेसच्या मागची झीप लावण्यासाठी तिला कुणाची तरी मदत लागणार होती. मी येत आहे, त्रिशा आतमध्ये जाताना तिला थांबवत लीशा म्हणाली. तू खूप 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 जास्ती सुंदर दिसत आहेस maya, मायाला पाहताच लीशा म्हणाली. तू खरंच सांगत आहेस ना? मायाने खात्री करून घेण्यासाठी विचारलं. तिला नेहमी स्वतःबद्दल शंका वाटत असत. माझ्यावर विश्वास ठेव maya, तू इतकी सुंदर दिसत आहेस की या शहरातील कोणतीही मुलगी तुझ्यापेक्षा जास्ती सुंदर नाही, लीशा म्हणाली. तिने हळुवारपणे मायाच्या ड्रेसची झीप लावली. तिचा ड्रेस थोडासा ॲडजस्ट केला. मला माहिती आहे की तुला हे सगळं सध्या पटत नाहीये, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, जेव्हा तू मीतपासून वेगळं होशील तेव्हा नक्कीच लोक तुला जास्ती नाव ठेवतील, कारण मीत तुझ्यापेक्षा जास्ती श्रीमंत आणि पॉवरफुल आहे. त्यामुळे लोकांच्या निगेटिव्ह कमेंट्स आणि टीकेपासून तुला स्वतःला सुरक्षित ठेवावं लागेल. त्यासाठी कॉन्टॅक्ट्स बनवणं, मोठ्या लोकांमध्ये वावरणं या सगळ्या गोष्टी तुला कराव्या लागतील. त्याच्यापासून वेगळं झाल्यावर तुला याच गोष्टी कामाला येतील आणि हेच तुझे लोक तुझ्या मागे आनंदाने उभे राहतील.
लिशा मायाला समजावत होती. काही महिन्यानंतर तू राजाध्यक्षांच्या घरातून जेव्हा बाहेर पडशील तेव्हा एक स्ट्रॉंग वुमन म्हणून तू जगापुढे गेलेलं मला बघायचंय. आरशामध्ये मायाकडे बघत तिच्या खांद्याला कुरवाळत लिशा बोलली. मायासुद्धा आरशामध्ये बघत होती. लिशासारखी मैत्रीण माझ्यासोबत असेल तर मला जगात कुणाची भीती असेल, maya मनात म्हणाली. येस, स्ट्रॉंग वुमन, maya स्वतःशीच पुटपुटली. आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.